Hi, good morning. कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हाला मकर संक्रांतीची एक कथा माहिती आहे का? मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकासूर या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिव दुसऱ्या दिवशी किंक्रासुराच्या नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले.
तसेच शेतकऱ्यांसाठी हा सण कापणीच्या हंगामाच्या स समारोपाचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे भरपूर अन्नाबद्दल अन्न उत्पादनाबद्दल आभार व्यक्त करण्याचा आणि भविष्यातील समृद्धीसाठी प्रार्थना करण्याचा हा एक प्रसंग आहे. त्यामुळे आपण भोगीमध्ये जे सुगड पूजन करतो त्यामध्ये आपण जे पीक शेतामध्ये येतं त्याची पूजा केली जाते. तर असे थोडेफार मला जेवढे माहीत होते तेवढे मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हालाही अजून कुठल्या कथा त्याच्याबद्दल माहिती असेल तर प्लीज कमेंट करून नक्की मला सांगा. तर आज संक्रांत असल्यामुळे आम आमच्याकडे पुरणपोळीचा बेत आहे.
पुरणपोळी, कटाची आमटी, भजी, पापड वगैरे हे सर्व आमच्याकडे आज बनणार आहे. त्याचप्रमाणे आज ववसा देखील सुवासिनी बायका आमच्या इथे घेतात. तर काही काही लोकांमध्ये जे कोकणात, पश्चिम कोकणात किंवा रत्नागिरी वगैरे त्या साईडचे असते त्यांच्याकडे गौरीला ववसा घेतला जातो. बऱ्याच लोकांमध्ये गौरीला ववसा घेतला जातो, पण आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी ववसा ववसा पूजन केले जाते. तर तुम्हाला मी आजचा दिवस माझा कसा जातो आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे डाळ वगैरे शिजून घेतले चण्याची, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं. त्यानंतर त्यातलं पाणी आपण साईडला केलं आहे, का तर त्याशिवाय आमटी कशी बनणार, त्याच पाण्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर हे ह्याच्यामध्ये वेलची आहे, गूळ वगैरे आपण आपल्या चवीनुसार जसं आपल्याला गोड हवं आहे तसं आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा किलोची डाळ आहे तर अर्धा किलोला थोडंसं कमीच असा गूळ घेतलेला आहे. त्यातही पावडर टाकली आहे, वेलची पावडर आणि साखर बारीक करून घेतली आहे. तर गूळ वितळल्यावरती त्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे, नाहीतर डाळ चिटकते, करपण्याची शक्यता असते. त्यामुळे जरा बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर हे सगळं एकजीव करून घेतलं. एकजीव झाल्यानंतर त्यात पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर ते थोडंसं पाणी आटलं पाहिजे, नाहीतर मग ते पुरण एकदमच पातळ होऊन जाईल जास्त पाणी राहिल्यामुळे.
तर इथे झालेलं आहे. तर ह्याला आपण पुरण वाट वाटण्याची जी चाळणी आहे त्याच्यामध्ये पुरण वाटून घेणार आहोत. मस्त असं अर्धा किलोमध्ये एक टोपभर असं पुरण झालं होतं. तुमच्याकडे मकर संक्रांतीला कुठला नैवेद्य असतो किंवा कुठला गोड पदार्थ बनवला जातो, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तर कटाची आमटी बनवायला घेतली. यामध्ये तेल, कढीपत्ता, हळद असं फोडणीला देऊन आपण जे वाटण घेत केलं होतं, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलं होतं, तर ते वाटण टाकायचं आहे. ते जरासं तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर डाळीचं जे पाणी आपण काढलं होतं ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे. मग एक छान अशी उकळी काढून घ्यायची. अशी झाली कटाची आमटी रेडी. त्यामध्ये आम्ही आमचा गावठी मसाला टाकतो, जो गावावरून आणलेला असतो बनवलेला. तुम तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तिखट वगैरे किंवा तुमचा घरगुती मसाला तो तुम्ही टाकू शकता. मस्त अशी चवदार आमटी होते. जिरं असं मस्त छान तडतडलं आहे. जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर हा मसाला टाकला आहे, छान असा परतून घेतला. मी हे माझे व्लॉग्स आता रिसेंटलीच चालू केले आहेत, तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला माझे नवनवीन जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका.
इथे पुरणपोळीसाठीचं पीठ, काय काय लोक नुसत्या मैद्याच्याच पुरणपोळ्या करतात, पण इथे आमच्याकडे मैदा थोडासाच असतो आणि गव्हाचं पीठ. असं पिठामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं वगैरे करून पाणी हवं तसं पाणी घेऊन चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे करायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे तुम्हाला. एकदम असं लवचिक पीठ झालं पाहिजे, त्यामुळे तुमचं पुरण बाहेर येणार नाही त्या पिठातून. नाहीतर जर पीठ घट्ट वगैरे असं झालं तर पोळ्या चांगल्या बनणार नाहीत. थोडं थोडं असं पाणी लावत राहायचं आहे, मळत राहायचं आहे. असं एकदम लवचिक असं पीठ झालं पाहिजे. त्यानंतर तेल लावून पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. पीठ बाजूला ठेवून दिलं होतं एका पंधरा मिनटासाठी. त्यानंतर परत एकदा थोडंसं मळलं. त्यानंतर हुंडा भरायला घेतला आईनी. हुंडा भरण्यासाठी तुम्हाला असं गोळा घ्यायचा आहे थोडासा तुमच्या पोळीच्या आकारानुसार. त्यानंतर असं तुम्हाला बोटांनी ते करत आतमध्ये पुरण हे करत पूर्ण वरपर्यंत असं पूर्ण त्या बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते असं टोक असं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. पुरणपोळी एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, चपातीसारखी नाही लाटायची. असं थापल्यामुळे, असं पीठ थापल्यामुळे पुरण एकदम आतमध्ये काठोकाठ भरलं जातं. तर पुरणपोळी एकदम हलक्या हाताने अशी मस्त अशा हल हळूहळू गोल करत करत सगळीकडे पुरण जातं.
लाटून घ्यायची आहे.
असं प जर तुम्ही उचलला नाहीत, चपातीला कसं आपण उचलतो मग परत दुसऱ्या बाजूला हे करतो, टाकतो, परत लाटतो. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता. पण जास्त जर दाबलात तर ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूहळू तुम्हाला लाटत गोल असं करायचं आहे.
किती मस्त अशी फुगली आहे ना पुरणपोळी, तुम्ही बघू शकता. मला तर पुरणपोळी फार आवडते. तुम्हालाही पुरणपोळी आवडते का? तर असं आम्ही सहा वाजता सकाळी उठलो होतो, तर साडेआठपर्यंत आमचं पूर्ण जेवण झालं बनून. त्यानंतर मी रेडी व्हायला गेले, कारण वौसा वौसा करायचा होता माझा आज. त्यामुळे थोडासा असा मेकअप केला सिम्पल. आज मी फर्स्ट टाईम मी स्वतःहूनच साडी घातली होती, नाहीतर मी मला कोणाची ना कोणाची हेल्प लागतेच. मी माझ्या स्वतःहूनच आज मी पहिल्यांदाच साडी नेसली होती. तर एकदम व्यवस्थित नाही म्हणू शकत, पण थोडीफार मला जमली होती. पदर मात्र काही जमला नाही, तर मी वन साईडच पदर घेतला होता. तर अशा प्रकारे मी माझा थोडासा असा सिम्पल लुक केला, साडी लुक. तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा नक्की. त्यानंतर हेअरस्टाईल केली थोडीशी, जशी जमेल तशी, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं, त्यामुळे थोडंसं लवकर आप आटपायचं होतं. तर कुठे बाहेर गेलो आम्ही हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच. तर अशा प्रकारे माझं सर्व लुक असं रेडी झाला होता. तुम्हाला मी कशी दिसते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. मला साडी जमली आहे का सांगा हे पण. त्यानंतर वौसा वौसा हे करायला आमच्या इथल्या बायकांना आईने बोलवलं होतं. एकदम अर्जंटली बोलवल्यामुळे कोणीच रेडी नसल्यामुळे मी काय जास्त त्यांचे व्हिडिओजमध्ये त्यांना घेतलं नाही, कारण सर्व जास्ती करून बायका या नाईट ड्रेसवरतीच होत्या.
एकदम अर्जंटली आम्हाला बाहेर जायचं होतं, त्यामुळे आम्ही हे असं लवकर क केलं. त्यामुळे बायकांना देखील वेळ भेटला नाही चेंज वगैरे करण्यासाठी. तर ववस्यामध्ये आमच्या इथे पाच ववसे घेतले जातात. त्यामध्ये असं म्हटलं जातं ववश्यामध्ये की सीतेचा ववसा, रामाचा ववसा, आला नागरात घ्या पदरात, ववसा कुणाचा, आणि आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायला लावतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे प्लीज मला नक्की सांगा.
नाही नाही तोपर्यंत
तर अशा प्रकारे मी सर्वांना हळदी कुंकू लावलं, तिळगुळ दिले.
वौसा जास्त आमच्याकडे नाही हे करीत. आता पोरगीचा आलाय काल वौसा, ते आता लग्न झालंय. हम्म, पुण्याला येणार आहे आता.
तुम्ही आहात तोपर्यंत, आपण दोघं जुनी माणसं आहेत तोपर्यंत सगळं.
नाही नाही, पण हे आमच्यात असतोच ना. आता म्हणत होतं तिकडेच जाऊया देवापाशी, नको म्हणलं इथंच घे पूजून, जेवायला बरं प्रसाद पण नाही देव.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. अशा प्रकारे आमचं सर्व ओवसा वगैरे नैवेद्य वगैरे झाला होता. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं.
रामाचा वौसा आला नागरात, भीती नार कुणाची नाही.
तर असा होता माझा आज मकर संक्रांतीचा दिवस. तुमचा दिवस कसा गेला मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझे व्हिडिओला जर तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठले सजेशन्स मला द्यायचे असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.